कसे आहे सर्वजण? तर बघा उगाच निवांत बसले, काय करावं काय समजेना झालं, काय करमना बी झालं. यश बी गेला शाळेला, याची सकाळची शाळा असते बरं का, त्यामुळे ती लवकर सकाळी पावणे सातलाच इथून निघतो, मग साडेसात वाजेपर्यंत पोचतो शाळेत. आणि स्वराची असते दहा वाजता, साडे दहा वाजता, त्यामुळे तिला सोडायला ह्यांनी गेलेत. त्यामुळं आता एकटीच घरी आहे बघा, काहीच करमना झालं. आणि स्वरा यश असल्यावर जरा थोडंसं फार करमतं, एकटीच घरी असल्यामुळं काहीच करमना झालं. आणि परत आणखीन नंतर तब्येत बी बरी नसल्यामुळं लय उदासी शिरल्यावर वाटायला लागलं, काहीच करमना. म्हणलं चला काय करावं काही समजेना झालं. तर गोळी जेवणही केलं, गोळी घेतल्या आणि आता बसले बघा निवांत. आणि ऊन पण जास्त झाले, रानात जायचं होतं मला, रानाला थोडं गवत काढायचं राहिले, आणखीन खुरपायचं राहिलेलं आहे, बरंच आहे बरं का तसं, पण मला जसं होईन तसं मी थोडं थोडं घेते काढून. आणि बायका बघा म्हणलं एकाला दुसरी भेटते का म्हणलं तेवढं खुरपायसाठी, पण बायका बी भेटेना झाले ते. आता चालू झाले नाहीत का द्राक्षे हे उतरायला, त्यामुळं भेटाना झाल्यात बायका. तर म्हणलं काय होईन ते एकटीनं काय होईन ते थोडं थोडं म्हणलं काढता येईन. पण आता जरा जास्त त्रास व्हायला लागला म्हणून बसले घरी, गोळ्या खाल्ल्या आणि बसले निवांत. आणि त्यात आज एकटीला काहीच करमना झाले. तर बघू आता जाऊ द्या, आता बसणार निवांतच थांब बसणार आहे, आता नाही जाणार, आता ऊन पण जास्त झालं आहे. आणि नंतर जाणार आहे चार वाजता, चार वाजता थोडंसं ऊन कमी होतं, चार वाजता जाऊन काय होईन ते घेणार आहे. आणि भेटली तरी बी मी ह्यांना म्हणले भेटली तर बघा बायका, तर एखाद दुसरी भेटली तर एखादी भेटली तर एकामेकीच्या नादाने एकाला दोघं असलं की करतं ना, मग एकटीला मला काहीच करू वाटतं ना. मग म्हणलं बघा, त्यांनी म्हणले बघतो, तर चला म्हणलं तुम्हाला सांगावं. तर बघा रानातच आहे आणखीन मी, आता दिवस मावळायला लागलाय. तर इकडं मी खुरपायला चालू केलं आहे बघा, पण काय झालं थोडंसं ओलं आहे ना, त्यामुळं काय उरकाना खुरपायला, आणि गवत पण जास्त झालेलं आहे, तर त्यामुळं थोडं थोडंसं घेते. इकडं थोडंसं घेतलं ओलं आहे म्हणून, नंतर पलीकडे तिकडे गेले, तिकडून थोडंसं घेतलं. रॉकी चल. तर आत्ता घरी चालले, आता दिवस मावळायला लागलाय. आणि ह्या दोघं इकडे बघ कशी भांडणं करत बसले, ती मते तिला येऊ देत नाही, रॉकी म्हणून बोलवलं, रॉकी चल चला, येऊ देत नाही तिला. तर चला आता जाते घरी, यश आणि स्वरा घरीच आहेत, बघूया काय करते ती ती. आता उद्याच्याला काय होईन ते थोडंसं घ्यायचं. आणि मला काही एकटीला नाही उरकणं गेलं की मी एक अर्धी बाई घेऊन घ्यायचं खुरपून, तेवढं काय करायचं आता, का तर लय उशीर झाला आहे. मी आजारी पडली नसते ना तर माझं खुरपण कधीच झालं असतं आणि एवढं गवत पण आलं नसतं. आजारी पडले ते सगळंच एवढं गवत आलं आहे, एवढं धनूर आलं आहे, काय सांगायचं तुम्हाला. काँग्रेस लय आलं आहे.
इकडे यांची भांडणं बघ कशी चालू आहे ती. ए चल रॉकू, धरतोय कसं. मोत्या मार खायचंय तुला? हा होय, तिला मी बोलवलं का नाही येऊ देत नाही. चला चल रॉको चला. इथलं गवत न्यायचंय बरं का येऊन माघारी, पण मी त्याला गवत बांधायलाच खायला आणलं नाही, त्यामुळं आता जाते घरी. घरनं जाऊन काहीतरी घेऊन येते. बघूया स्वरा काय करते ते. चला, येऊ देत नाही तिला, लय आगाव आहे. चल मोत्या, कोई रॉकी मला पाडचीन. यश काय करतोय? जाऊन आला का? इकडे बघा याचं तोंड चालू आहे, काय तर खातोय या. आणि इकडे स्वरा, स्वरा काय करते पिलू? हा
काय नाही.
इकडे चालू आहे स्वराचा चिवडा खायला आणि इकडे टी व्ही चालू आहे बघायला. टी व्ही लावली आहे.
भाड्याचा चमचा ही आहे.
हम्म?
ही आहे भाड्याचा चमचा.
होय.